ची भूमिका संशयास्पद नाही, परंतु एसपींना खालून जे अधिकारी लोक सांगतील तेच खरं असं मानण्याचा त्यांचा जो आहे तो स्वभाव चुकीचा आहे. जरी कोणी काही सांगितलं तरी सुद्धा स्वतःच्या मताप्रमाणे काही निर्णय त्यांनी घ्यायला पाहिजे होते. धडधडीत बाळा बांगरनी तुम्हाला स्टेटमेंट दिलंय, माझ्या डोळ्याने मी बघितलंय. महादेव मुंडेच्या मर्डरच्या दुसऱ्या दिवशी कोण कोण तिथं आकाच्या जवळ होते, कोणी कोणी ते ब्लड आणि ते हाडोकान ते आणून दाखवलं, याचे नावासह तक्रार केल्याच्या नंतर त्या लोकांना उचलण्याचं काम कोणाचं होतं? नाही, संशयाची नाही, परंतु खालचे लोक त्यांना प्रॉम्प्टिंग चुकीचं करतात आणि ते त्याचं ऐकतात. हा त्यांच्या स्वभावातला दोष आहे.
आकार जो आतमध्ये आहे तो धनंजय मुंडेंचं कुठलंच काम वाल्मिक कराडला हलत नाही असं जाहीर वक्तव्य आपण आलेलं पाहायला मिळतं. त्यांचं काम हाच करत होता.
100% हे मी नाही म्हणलं, वाल्मिक म्हणजे धनंजय मुंडेंचं पान ज्यांच्यामुळे हलत नाही ते आका, असं मी नाही म्हणलं, पंकजाताई म्हणलेले. ते दसरा मेळाव्याचं स्टेटमेंट काढा, त्याच्यात ते सुद्धा म्हणलेले.
कृषी मंत्र्यांचा यात सहभाग नाही असं.
कृषी मंत्र्याचा सहभाग नाही असं कसं? सहभाग आहे ना, कृषी मंत्रालयापर्यंत याचे धागे दोरे
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
100% आहे. फक्त 12 गुंठ्यासाठी मारला होतो गरीब माणूस. महादेव मुंडे आता आता पुढे येत आहे ना, आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते, अजून एक राजू फड, ह्या वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा, ह्या सगळ्यांची नावं जी आहे ती नावं बाळा बांगर कधी एकेकाळी रोज ह्या आका बरोबर असणारा माणूस आहे, त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलंय. हा बाळा बांगर मला वाटतं त्यांच्या प्रेसमध्ये, आणि काय सांगितलंय की मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्यावेळेस तिथं एक त्या माणसाचे चमडं काढून आणलं होतं, एक हाड काढून आणलं होतं आणि त्याचं ब्लड सुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं. आणि ते हे मी नाही बोललो, बाळा बांगर बोललेले. आणि त्याच्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली. त्या ज्ञानेश्वरी मुंडेचं ताईचं काय चूक आहे मला सांगा. शेवटी औषध प्यायची पाळी SP कार्यालयाच्या समोर आली. मग आतापर्यंत हे गोट्या घेते, त्यातलाच एक आरोपी मागच्या वाल्मिक कराडच्या तारखेला म्हणजे आकाच्या तारखेला तो जिल्हा न्यायालयात येतो मोकामातला आरोपी, असे तर आमचे बीडचे पोलीस कारवाई करतायत त्या.
यामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांच्याकडनं आरोप झाले आहेत अतिदक्षता विभागातनं. पोलीस हे नुसतं उत्तर देत आहेत, काहीही त्यामध्ये चौकशी करत नाही, फक्त.
हे बघा, ज्ञानेश्वरी ताई मुंडे या माऊलीनं प्रत्येक वेळी जाऊन त्या ठिकाणी माझ्या मिस्टरचं काय झालं, 21 ऑक्टोबर 2023 पासून हे ती जे आहे माऊली एकटीच लढते आणि त्या माऊलीचा भाऊ एक सतीश फड म्हणून, दोघच लढतायत. मग पोलिसांचं SP तिथं आल्याच्या नंतर एसपीचं काम होतं ना की फक्त तपास बदलणं एवढं काम नाही व्हायला पाहिजे, त्यांचे आरोपी अटक केले पाहिजे. बाळा बांगरनी स्टेटमेंट केलेले सुद्धा 15-20 दिवस होऊन गेले, एवढ्या दिवसामध्ये उचलला. आता काल ज्या वेळेस मीना नावाचा एक DYSP ज्याची नियुक्ती आकानी केलेली त्याच्याकडे तपास ठेवला, तो काय तपास करणार? काल त्या ज्ञानेश्वरी ताईंनी विष पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर आता LCB कडे तपास दिला आणि आता सांगतायत गोठ्या गीतेला पकडायला आम्ही पुण्याला टीम पाठवली. आतापर्यंत ज्या दिवशी बाळा बांगरनी स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले. मग कोण कोण फरार झाले त्याची नावं दिलेली, ते आरोपी पोलिसांनी का उचलले नाही? अजूनही पोलीस दलामध्ये म्हणजे जे LCB आहे, LCB मध्ये सुद्धा यांची नावं घेतलेली आहेत पूर्वी, डबल डबल मला नावं घ्यायची गरज नाही. मग त्या SPनी हे जे पोलीस दलातले अधिकारी डायरेक्ट सगळ्यांशी कॉम्प्रोमाइज कसं होईल आणि याच्यामधली ही जी गुंड टोळी आहे हिला मदत कसं होईल, असे काम करणारे काही कर्मचारी पोलिसांमध्ये आहेत, त्यांच्या साईड पोस्टला टाकायला नको SPनी, त्यांना LCB ला घ्यायचं, त्यांना फक्त परळीतून काढायचं. मग तर सगळीकडे लक्ष ठेवायला हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाचं काम करण्यापेक्षा या आका कंपनीचं काम करतात हे उघड होईल.
सर, धनंजय मुंडे यांची भूमिका या सगळ्यामध्ये तुम्हाला संशयास्पद वाटत नाही का? तुम्ही काही दिवसांपूर्वी एसपीचं कौतुक करत होता, परंतु DYSP असतील किंवा इतर अधिकारी असतील, हे एसपीच्याच आधिपत्याखाली येत असतात. एसपींची भूमिका संशयास्पद वाटत नाही?
SPची भूमिका संशयास्पद नाही, परंतु SP ना खालून जे अधिकारी लोक सांगतील तेच खरं असं मानण्याचा त्यांचा जो आहे तो स्वभाव चुकीचा आहे. जरी कोणी काही सांगितलं तरी सुद्धा स्वतःच्या मताप्रमाणे काही निर्णय त्यांनी घ्यायला पाहिजे होते. धडधडीत बाळा बांगरनी तुम्हाला स्टेटमेंट दिलंय, माझ्या डोळ्याने मी बघितलंय. महादेव मुंडेच्या मर्डरच्या दुसऱ्या दिवशी कोण कोण तिथं आकाच्या जवळ होते, कोणी कोणी ते ब्लड आणि ते हाडोकान ते आणून दाखवलं, याचे नावासह तक्रार केल्याच्या नंतर त्या लोकांना उचलण्याचं काम कोणाचं होतं?
त्यांची कार्यपद्धती कुठेतरी संशयाची
नाही, संशयाची नाही, परंतु खालचे लोक त्यांना प्रॉम्प्टिंग चुकीचं करतात आणि ते त्याचं ऐकतात. हा त्यांच्या स्वभावातला दोष आहे.
आकार जो आतमध्ये आहे तो दुसऱ्या त्यांचा यात हात नाही. पण धनंजय मुंडेंचं कुठलंच काम वाल्मिक कराडला हलत नाही असं जाहीर वक्तव्य आपण आलेलं पाहायला मिळतं. तर त्यांचं काम हाच करत होता.
100% हे मी नाही म्हणलं, वाल्मिक म्हणजे धनंजय मुंडेंचं पान ज्यांच्यामुळे हलत नाही ते आका, असं मी नाही म्हणलं, पंकजाताई म्हणलेलं. ते दसरा मेळाव्याचं स्टेटमेंट काढा, त्याच्यात ते सुद्धा म्हणलेलं.
मग कृषी मंत्र्यांचा यात सहभाग नाही असं कसं?
कृषी मंत्र्याचा सहभाग नाही असं कसं? सहभाग आहे ना. कृषी मंत्रालयापर्यंत याचे धागेदोरे पीक विम्याच्या घोटाळ्याचे, त्याच्यानंतर नॅनो युरिया, नॅनो डीएपी, कापसाची बंडी, सोयाबीनच्या बाबतीतल्या काही ज्या करायच्या हे आहे स्प्रे पंप, प्रत्येक खरेदीमध्ये घोटाळा करण्यात आलेला आहे. विद्यापीठाला दिलेल्या कामाच्या बाबतीत सुद्धा घोटाळा करण्यात आलेला आहे. त्या परळीमध्ये कोण एक तालुका आहे तिथं कृषी महाविद्यालय स्थापन करायला 100 कोटी रुपये तिकडे पण दिलेले. जाऊन तुमचा मीडियाचा एखादा हे पाठवा, त्या कृषी म्हणजे विद्यालय जिथं स्थापन केलंय तिथं खर्च झालेली रक्कम आणि ऍक्च्युअल काम हे पाहिलं तरी चालेल. परभणी विद्यापीठामध्ये 114 कोटी रुपये हे फक्त उचलून घेण्यासाठीच पाठवण्यात आले. असे अनेक घोटाळे जे आहेत त्याच्याशी डायरेक्ट कृषी मंत्र्याचाच समावेश आहे.
सर, ज्ञानेश्वरी मुंडेंनी असा आरोप केला आहे की धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरूनच वाल्मिक कराड यांनी फोन केला होता.
हे बघा, धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरतीच त्यांचं ऑफिस होत आणि ते ऑफिस जे आहे ते हे आका चालवत होत पूर्णपणे. मग बंगल्यावरून म्हणजे आका तिथूनच फोन करणार ना, दुसरीकडून कुठं फोन करणार? आणि हे जे हाडं वगैरे नेली ती सुद्धा त्यांच्या ऑफिसवरच नेलेली आहेत.
आता नेमकं करताय कसं, हे सगळं ऑपरेट करताय
अजूनही ऑपरेट करण्याला सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट प्रमाणे फोन अलाउड आहेत, फोन अलाउड आहे. आणि काय आहे की या लोकांच्या गँग्स, मी गँग्स ऑफ वासेपूर म्हणलं होतं, तशा गँग्स ज्या आहेत अजून सुद्धा ऍक्टिव्हेट आहेत. आका जरी आत गेला तर आकाच्या हाताखालचे लोक हे पुढं सगळं काही चालवण्याचं प्लॅनिंग त्या ठिकाणी करतात आणि आकाला फोनवरती बोलण्याची मुभा आहे जेलमधून. हो, बोलतात
गोट्या गीते हा सायको किलर आहे असं सुद्धा आरोप केलेला आहे त्या बाबतीत. काय म्हणजे याच्या आधी
आहे ते गोट्या गीतेच्या बाबतीमध्ये तो अनेक प्रकरणामध्ये, बापू आंधळेच्या बाबतीत तोच गोट्या गीते, महादेव मुंडेच्या प्रकरणात तोच, एक सातभाई म्हणून एक जणाचे हातपाय मोडले तोच आरोपी, त्याच्यानंतर वैद्यनाथ मंदिराच्या पुजाऱ्याचे हातपाय मोडले, गुरव समाजाचा आहे आणि विशेषतः नाथरा गावचा रहिवासी, या माजी कृषी मंत्र्याच्या गावचा रहिवासी, त्याचे हातपाय मोडले. या सगळ्या प्रत्येक केसमध्ये गोट्या गीते हा आरोपी आहे. म्हणून मी नाही म्हणलं, पण बाळा बांगरांचं मत असं आहे की तो सायको किलर आहे. सायको कसा ठरवून अमुक अमुक ह्याला तोच त्या ठिकाणी उपस्थित राहतोय. बापू आंधळेचा ज्यावेळेस मर्डर झाला त्यावेळेस बबन गीते हा पाटोदा तालुक्यात होता, तरी सुद्धा बबन गीतेचं नाव घेतलं गेलं आणि मर्डर मात्र यांनी केला. हे असे म्हणजे हे गँग जे आहे बरोबर डोके चालवणार, सायको किलर वगैरे नाही, जे वरचा आका ऑर्डर देईल त्याप्रमाणे काम करणारा व्यक्ती म्हणजे हा गोट्या गीते. सायको किलर वेगळे असतात. सायको किलर कोणते?
याला म्हणताय
ते रस्त्याच्या कडीनं कोणीतरी झोपले, विशिष्ट पद्धतीने मारणे, हा सायको नाहीये, हा ऑर्डर दिल्याच्या नंतर होणारा सायको आहे.
बांगरांचा आरोप आहे. या प्रकरणात भेट घेणार आहात.
मी यापूर्वी 3-4 वेळा भेट घेतलेली, लेखी पत्र दिलेले आणि आता 15 पानात आणि 164 चा जबाब द्यायला तयार आहे ना बाळा बांगर. बाळा बांगर नावाचा व्यक्ती 164चा म्हणजे कोर्टापुढे जबाब द्यायला तयार आहे. याच्यापेक्षा अजून कोणतं पाहिजे एसपींना?
संतोष आंधळे अजूनही मिळत नाहीये, कुठे गेला?
कोण?
संतोष आंधळे
कृष्णा आंधळे, संतोष देशमुखांच्या मर्डर मधला कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे गायब आहे, तो बी लवकरात लवकर सापडत
पण सर गायब आहे की गायब केला असं काही संशय तुम्हाला आहे?
नाही. गायब केला असं मी म्हणणार नाही.
नाही, तो आता पोलिसांचं काम आहे.
पोलिसांचं यामध्ये फेल्युअर आहे का?
नाही, पोलिसांचं नाही, त्याच्या बाबतीमध्ये सीआयडी कडे तपास आहे, ते सीआयडी कडे, कारण त्याच्या बाबतीत एसपी ला दोष देता येत नाही.
तर हा खूप मोठा म्हणजे खूप नवल वाटणारी गोष्ट आहे की एक माणूस पोलिसांना सापडत नाही, इतके महिने तो गायब असतो. असं हा तर प्रश्न असून होणार की त्याला गायब केलं.
आमच्या बीडच्या पोलिसांना तो कृष्णा आंधळे सापडत नाही. बीडच्या पोलिसांना ती कुटेबाई जे आहे, हजारो कोटी, 3-4 हजार कोटी रुपये ज्ञान राधा मल्टीस्टेटने बुडवले, जिजाऊ मल्टीस्टेटने 1000-1200 कोटी रुपये बुडवले. आणखी बऱ्याचशा आहेत, नाव बी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, असल्या काही मल्टीस्टेट आहेत. यांनी जवळजवळ बीड जिल्हा 7-7.5 हजार कोटीला झोपवला. त्यातले आरोपी आमच्या बीड जिल्ह्याच्या पोलिसांना सापडत नाही. हे त्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये सुद्धा उघड झालेलं आहे. आता मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रेशर केलं की काही करून ह्या लोकांना पकडा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.